गणेशोत्सवात गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी उकडीच्या मोदकांबरोबरच तळणीचे मोदकही बनविले जातात. प्रत्येकाच्या घरी असलेल्या साहित्यात बनवला जाणारा हा पदार्थ नक्कीच आपल्या सगळ्यांना आवडेल. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग ही खास रेसिपी बघूयात. सर्वात आधी एक मोठा नारळ फोडून किसून घेतला आणि मग एका प्लेटमध्ये गूळ बारीक चिरून घेतला. त्यानंतर एका पातेल्यात एक चमचा तूप घेऊन त्यात दोन वाट्या किसलेले खोबरे आणि एक वाटी गूळ एकत्र करून घेतला आणि मध्यम आचेवर शिजायला ठेवला. हळूहळू गूळ वितळू लागला. आपल्याला हे गूळ आणि खोबरे एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे मिश्रण अजिबात ओलं ठेवायचं नाही. घट्ट झाल्यानंतर एक चमचा वेलची पूड घालून सारण तयार करून घेऊयात. आता आपण पारीसाठी पीठ मळून घेऊयात. एका ताटात पाव चमचा मीठ, दीड वाटी गहू पीठ आणि पाव वाटी रवा आणि पाव वाटी मैदा घेतला. मैदा घेणं ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही अर्धा वाटी रवाच घ्या. त्यानंतर दोन चमचे वितळलेले तूप किंवा तेल पिठाला चोळून घेऊयात आणि मग थोडे थोडे पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचे. पीठ थोडं घट्ट मळायचं आहे म्हणजे मोदकाला कळ्या छान पाडता येतात. मळलेले पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवायचे. तोपर्यंत बनवलेले सारणही एकदम थंड करून घ्यायचे. साधारण दहा मिनिटांनंतर मळलेल्या पिठाचे पुरीच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. इथे नैवेद्यासाठी म्हणून अकरा गोळे तयार केले. पोळपाटावर एक गोळा घेऊन पुरी एवढा लाटून घेतला आणि मग त्यात एक मोठा चमचा सारण मध्यभागी ठेवून पोळपाटावरच पिठाला कळ्यांच्यासारखे जुळवून घेत मोदकाचा आकार देऊन घेतला किंवा मग हातात घेऊन उकडीच्या मोदकांना तयार करतो तसा अंगठा आणि बोटांनी चिमटे काढत कळ्या पाडून घेऊ शकतो. या सर्व कळ्या एकत्र जुळवून बोटांनी बंद करून वरती निमुळते टोक केले. याला मोदकाचे नाक असेही म्हणतात. करंजीसाठी मी उरलेल्या पारीवर एका बाजूला सारण ठेवून अर्धगोलाकारात बंद करून घेतले आणि मग बोटांनी दुमडून मुरड घातली. सर्व मोदक वळून झाल्यानंतर ते तळण्यासाठी इकडे कढईत मध्यम गॅसवर तळायला लागेल इतके तेल गरम करून घेतले. तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचे, साधारण गरम असले तरी चालेल. आणि मग तेलात मावतील इतके मोदक घालून हलक्या सोनेरी रंगावर दोन्ही बाजूंनी तळून घेत घ्यायचे. सुरुवातीला गॅस फ्लेम मध्यम ठेवायची आणि नंतर शेवटी पाहिजे असेल तर मध्यम ठेवून सगळे मोदक खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे उकडीचे चविष्ट मोदक तयार आहेत.
ही रेसिपी आवडली असेल तर हा नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. लाईक आणि सबस्क्राईब करून चॅनलला नक्की सपोर्ट करा.